सेवा पंधरवाड्याची सुरुवात भाजपातर्फे शहर स्वच्छता अभियान. भारताचे लोकप्रिय पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या पंच्याहत्तराव्या वाढदिवसानिमित्त भारतीय जनता पार्टीतर्फे देशभरात सेवा पंधरवडा उपक्रमाला सुरुवात झाली असून Navapur मंडळातही विविध समाजोपयोगी कार्यक्रमांचे आयोजन करण्यात आले आहे. या उपक्रमाच्या प्रारंभी बुधवार दिनांक सतरा सप्टेंबर रोजी सकाळी नवापूर शहर स्वच्छता अभियान घेण्यात आले. शहरातील दिवाणी न्यायालय Navapur, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर, महात्मा गांधी पुतळा परिसर स्वच्छ करण्यात आला. यावेळी पदाधिकारी, शक्ती केंद्र प्रमुख, बूथ प्रमुख, कार्यकर्ते तसेच ज्येष्ठ नेत्यांनी उत्स्फूर्त सहभाग नोंदविला. स्वच्छतेद्वारे नागरिकांमध्ये जनजागृती घडवून शहर अधिक स्वच्छ व सुंदर ठेवण्याचा संदेश देण्यात आला. भाजप पदाधिकाऱ्यांनी सांगितले की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी स्वच्छ भारत अभियान, पर्यावरण संवर्धन व समाजसेवा यांना प्राधान्य दिले आहे. त्यांच्या कार्यपद्धतीला अनुसरून स्वच्छता, आरोग्य तपासणी शिबिर, रक्तदान, वृक्षारोपण आणि समाजातील गरजूंपर्यंत मदतीचा हात पोहोचविणं असे उपक्रम Navapur तालुक्यात सेवा पंधरवड्यात राबवले जाणार आहेत. या अभियानाच्या माध्यमातून भाजप कार्यकर्त्यांनी नागरिकांना आवाहन केले की शहर आपले, स्वच्छतेची जबाबदारीही आपली, या भावनेने प्रत्येकाने पुढे येऊन योगदान द्यावे. या कार्यक्रमात शहर महामंत्री अनिल दुसाणे, भाजपचे राजूदादा गावित, प्रदेश कार्यकारिणी एजाजभाई शेख, शहर उपाध्यक्ष रामचंद्र मिस्त्री, जगदीश जयस्वाल, जयंतीभाई अग्रवाल, महेंद्रभाऊ नेरकर, जाकीरभाई पठाण, शंभू सोनार, गोपी सेन, भाविन राणा, संदीप पाटील, दर्शन पाटील, प्रवीण चौधरी, पवन दांडेकर, अनिल सर आदी उपस्थित होते.
भारताचे लाडके पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी साहेबांचे आज वाढदिवस. वाढदिवसानिमित्त त्यांना हार्दिक हार्दिक शुभेच्छा. या सतरा सप्टेंबर रोजी तर दोन ऑक्टोबरपर्यंत या सेवा सप्ताह पंधरवाडामध्ये विविध कार्यक्रमाचे आयोजन Navapur मंडलात करण्यात आलेले आहे. त्यात पहिला उपक्रम आज सतरा सप्टेंबर वाढदिवसानिमित्ताने स्वच्छता Navapur शहर करण्यात आलेले आहे. दिवाणी न्यायालय, कोर्ट, बाबासाहेब आंबेडकरांचा पुतळा परिसर आणि डॉक्टर महात्मा गांधी यांच्या परिसर हे आज स्वच्छ करण्यात आलेले आहे. तसेच दुसरा उपक्रम ग्रामीण मंडलामध्ये आरोग्य शिबिराचे आयोजन करण्यात आलेलं आहे. अशा पंधरा दिवसाच्या सेवा सप्ताह आम्ही या ठिकाणी आयोजित कर केलेला आहे. विविध कार्यक्रम असे दोन ऑक्टोबरपर्यंत भारतीय जनता पार्टीतर्फे राबवण्यात येणार आहेत.
नमस्ते. आज सतरा सप्टेंबर भारताचे आदरणीय पंतप्रधान माननीय नरेंद्रजी मोदी यांचा पंच्याहत्तरवा जन्मदिवस आम्ही साजरा करतोय. या निमित्ताने सेवा पंधरवाडा म्हणून आजपासून सुरू झालाय. आज माननीय न्यायालय Navapur परिसर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर पुतळा परिसर आणि भारताचे राष्ट्रपिता महात्मा गांधी यांच्या परिसरामध्ये भारतीय जनता पार्टीच्या.